मंडळी, मटण हा अनेकांच्या आवडीचा विषय, पण काल एक बातमी कानावर आली, म्हणे मटण खाल्ल्यावर दूध पिलं आणि थेट दवाखान्यातच भरती करायला लागलं. लोक म्हणायला लागली मटणावर दूध पिलं की विष तयार होतं आणि हे आपण पिढ्यानपिढ्या ऐकत आलोय. पण असं का होतं हे मात्र कोणीच सांगत नाही. आणि एवढंच नाही तर मटणावर दूध प्यायचं नाही, पुरणपोळी खायची नाही, आंबा खायचा नाही असं पण म्हणतात. मग खाल्ल्यावर काय होतं, या मागचं शास्त्र काय आहे आणि खरंच विषबाधा होते का, सगळंच जाणून घेऊ आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, खाण्यापिण्याच्या गोष्टीवरून आपल्या समाजात अनेक समज गैरसमज आहेत. कोण म्हणतं हे खाऊ नको, कोण म्हणतं ते खाऊ नको, पण त्यामागचं कारण काय हे मात्र काहींनाच माहीत असतं. काही जण तर या गोष्टीवर केवळ यासाठी विश्वास ठेवतात की मोठ्या माणसांना सांगितलं आहे, त्यामागे खरंच काही लॉजिक आहे का याबद्दल कोणालाच माहीत नसतं. अशीच एक समजूत आहे ती म्हणजे चिकन मटन खाल्ल्यानंतर दूध पिऊ नये. पण का? तर ऐका, या सगळ्या गोष्टीमागे एक शास्त्रीय कारण आहे. ते काय, तर आपण जे अन्न खातो त्याचा आपल्या शरीरावर परिणाम होतो. प्रत्येक अन्न पदार्थाची चव वेगळी असते, त्याचे गुणधर्म वेगळे असतात आणि त्यातून मिळणारे पोषक तत्वही वेगळे असतात. त्यामधील काही पदार्थ असे असतात जे एकत्रित खाल्ल्यामुळे आपल्या आरोग्याला फायदा होतो, तर काही पदार्थ असे असतात जे एकत्र खाल्ल्यामुळे शरीराला नुकसान होऊ शकतं, ज्याला विरुद्ध आहार म्हणजेच अपोजिट फूड असं म्हणतात. मग आधी हे विरोधी आहार नेमकं काय आहे ते समजून घेऊ. आयुर्वेद शास्त्रानुसार ज्या आहारामुळे वात, पित्त आणि कफ या घटकांमध्ये असमतोल तयार होतो, त्यांना शरीराबाहेर काढून टाकण्याऐवजी ते शरीरातच साचून राहतात, त्याला विरोधी आहार म्हणतात. थोडक्यात काय, तर जे खाद्यपदार्थ एकत्रितपणे सेवन केल्यामुळे शरीरावर विपरीत परिणाम होतात त्याला विरुद्ध आहार म्हणायचं. एवढंच नाही तर काही पदार्थ आपण कधी खातो, किती प्रमाणात खातो, कसे खातो, कोणत्या पदार्थाबरोबर खातो याचेही काही नियम आहेत आणि या नियमांविरुद्ध जाऊन जे अन्न आपण खातो त्याला आपण विरुद्ध आहार म्हणू शकतो. यामध्ये मांसाहार आणि दूध, दूध आणि मीठ, दूध आणि फळे, दूध आणि दही, मध आणि गरम पाणी हे पदार्थ कधीच एकत्र खायचे नसतात, कारण याच्यामुळे आपल्या शरीरातले त्रिदोष बिघडतात. ते कोणते, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे वात, पित्त आणि कफ, आणि यामुळेच आपल्या शरीराला त्रास होऊ शकतो. विरोधी आहाराचे अनेक प्रकार आहेत, चला समजून घेऊ. पहिला प्रकार आहे देशविरुद्ध. कोरडे वातावरण असलेल्या प्रदेशात कोरडे खाद्यपदार्थ खाणं हा विरोधी आहार आहे, कारण या प्रदेशाच्या वातावरणात अनुकूल नसलेला आहार शरीरासाठी चुकीचा आहे, यालाच देशविरुद्ध आहार म्हणतात. दुसरा प्रकार आहे काळविरुद्ध. हिवाळ्यात आपण अनेकदा थंड आईस्क्रीम खातो, चुकीच्या वेळी जेवण करतो, हा देखील विरुद्ध आहार आहे. वेळ आणि ऋतूनुसार विसंगत आहार करणं यालाच कालविरुद्ध आहार असे म्हणतात.
तिसरा प्रकार आहे अग्निविरुद्ध. एखाद्या व्यक्तीला पचनाचा त्रास होत असताना जड अन्नपदार्थ खाणं किंवा एखाद्याची पचन क्षमता चांगली असेल तरी पण तो हलका आहार घेत असेल तर हा असतो अग्निविरुद्ध आहार. चौथा प्रकार आहे मात्राविरुद्ध. मध आणि तूप समान प्रमाणात घेणं हा पण विरुद्ध आहार आहे. आवश्यक प्रमाण लक्षात न घेता आहार घेणं याला मात्राविरुद्ध आहार असं म्हणतात. पुढचा प्रकार आहे पाचवा, सात्म्य विरुद्ध आहार. तिखट पदार्थ खाण्याची सवय असलेल्या व्यक्तीला जर गोड पदार्थ खायला दिला हा पण विरुद्ध आहार झाला. एखाद्याच्या खाण्याच्या सवयीशी सुसंगत नसलेला आहार म्हणजे सात्म्य विरुद्ध आहार. सहावा प्रकार आहे दोष विरुद्ध. पित्ताचा त्रास असलेल्या व्यक्तीने पित्त वाढवणारे पदार्थ खाणं, वाताचा त्रास असलेल्या व्यक्तीने वातुळ पदार्थ खाणं किंवा कफाचा त्रास असलेल्या व्यक्तीने कफ वाढवणारे पदार्थ खाणं हे देखील विरुद्ध आहार आहे. आयुर्वेदानुसार प्रत्येक व्यक्तीच्या शरीरात वात, पित्त आणि कफ हे तीन घटक असतात. त्याप्रमाणे अन्नपदार्थांमध्ये देखील वात, पित्त आणि कफ हे गुणधर्म असतात. जर एखाद्या व्यक्तीने दो या दोषासारखेच म्हणजेच वात, पित्त आणि कफ गुण असलेले अन्नपदार्थ खाल्ले तर त्याला दोष विरुद्ध आहार असं म्हटलं जातं. सातवा प्रकार आहे संस्कार विरुद्ध. गरम केलेला मध हा विरुद्ध आहार आहे. काही पदार्थ अतिगरम किंवा अतिथंड केल्यावर विषारी बनतात, अशा आहाराला संस्कार विरुद्ध आहार म्हणतात. आठवा प्रकार आहे वीर्य विरुद्ध. मासे आणि दूध एकत्र खाऊ नये असं सांगितलं जातं, कारण दुधासारख्या शीत पदार्थाबरोबर माशासारख्या उष्ण पदार्थाचे सेवन केले तर ते आरोग्यास बाधक ठरते, म्हणूनच तो विरुद्ध आहार आहे. यालाच वीर्य विरुद्ध आहार असं म्हणतात. नववा प्रकार आहे अवस्था विरुद्ध आहार. शारीरिक श्रम केल्यानंतर वात वाढवणारा आहार घेणे किंवा झोपेतून उठवलेल्या व्यक्तीने कफ वाढवणारा आहार घेणं, तापामध्ये पचण्यास जड अन्न खाणं म्हणजेच एखाद्याच्या आरोग्याच्या विपरीत आहार घेणं याला अवस्था विरुद्ध आहार असं म्हटलं जातं. दहावा प्रकार आहे क्रमविरुद्ध. मध खाल्ल्यानंतर गरम पाणी अथवा रात्री दही खाणं किंवा जेवणाच्या शेवटी गोड पदार्थ खाणं हा पण विरुद्ध आहार असतो किंवा त्याला क्रमविरुद्ध आहार असं म्हणतात. अकरावा प्रकार आहे परिहार विरुद्ध आहार. तूप खाल्ल्यानंतर थंड पदार्थ खाणं, मांसाहार केल्यानंतर उष्ण पदार्थांचं सेवन करणं, एखादं औषध किंवा पदार्थ खाल्ल्यानंतर काही पदार्थांचं सेवन नसतं करायचं आणि जर केलं तर त्याला परिहार विरुद्ध आहार असं म्हटलं जातं. बारावा प्रकार आहे पाक विरुद्ध. जास्त शिजवलेलं किंवा करपलेलं अन्न खाणं हा पण विरुद्ध आहार आहे. चुकीच्या पद्धतीने शिजवलेले अन्न यालाच पाक विरुद्ध आहार असं म्हटलं जातं. तेरावा प्रकार आहे संयोग विरुद्ध. दुधासोबत आंबट पदार्थांचे सेवन, फळांची कोशिंबीर, दूध किंवा केळी असे पदार्थ एकत्र करून खाणे म्हणजे संयोग विरुद्ध आहार असतो. चौदावा प्रकार आहे हृदय विरुद्ध.
कारले आवडत नसताना खाणे, वांग आवडत नसताना खाणं किंवा एखाद्याला जर एखादा पदार्थ आवडत नसेल किंवा त्या चवीला रुचकर नसलेला आहार खाणं म्हणजे हृदय विरुद्ध आहार असतो. पंधरावा प्रकार आहे संपद विरुद्ध. कच्चे सडलेले पदार्थ खाणं हा पण विरुद्ध आहारच आहे, त्याला संपद विरुद्ध आहार असं म्हटलं जातं. सोळावा प्रकार आहे विधी विरुद्ध. जेवताना बोलणं किंवा सार्वजनिक ठिकाणी जेवणं अशा आहाराच्या नियमांच्या विरुद्ध जाऊन आहार घेणं याला विधिविरुद्ध आहार असं म्हटलं जातं. हे झाले विरुद्ध आहाराचे प्रकार. मग मटणावर दूध का प्यायचं नाही? तर दुधात अँटीबायोटिक्स असतात जे शरीराला थंड ठेवायला मदत करतात आणि मटण हा उष्ण पदार्थ आहे. मग थंड आणि उष्ण पदार्थ एकत्र खाल्ल्यामुळे पचनाच्या समस्या होऊ शकतात, जसं की पोटदुखी, ॲसिडिटी, पोट फुगणं, मळमळ होऊ लागते. उष्ण आणि थंड पदार्थ एकत्र खाल्ल्याने पित्ताचा त्रास सुद्धा वाढू शकतो आणि शरीरात विषारी पदार्थ जमा होऊ शकतात, ज्यामुळे दीर्घकाळासाठी आतड्यांसंबंधित समस्या पण होऊ शकतात. मटण पचवायला वेळ लागतो आणि दूध पचवायची एक वेगळीच प्रक्रिया असते. हे दोन्ही एकत्र खाल्ल्याने पचनक्रियेवर ताण येतो. जरी पचवलं तरी त्याचे साईड इफेक्ट्स आहेतच. काही लोकांना हे खाल्ल्यामुळे शरीर पांढरं व्हायला लागतं, कोड फुटतो, स्किन डिसीज व्हायला लागतात. म्हणूनच दोन प्रोटीनयुक्त पदार्थ एकाच वेळी न खाण्याचा सल्ला डॉक्टर सुद्धा देत असतात. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास प्रोटीनचा शाकाहारी स्रोत आणि प्रोटीनचा मांसाहारी स्रोत एकाच वेळी घेणं आरोग्यासाठी चांगलं नसतं. म्हणूनच मटण खाण्यापूर्वी किंवा नंतर दूध पिऊ नये असं सांगितलं जातं आणि मटण खाल्ल्यावर पुरणपोळी पण खायची नसती असं पण सांगितलं जातं. आता या मागचं कारण म्हणजे मटण पण पचायला जड आणि पुरणपोळी पण, मग पचनक्रियेवर ताण येऊ शकतो. तसेच मासे आणि दूध सुद्धा एकत्र खाऊ नये असं सांगितलं जातं, कारण दुधासारख्या शीत पदार्थाबरोबर माशासारखा उष्ण पदार्थ बाधक ठरतो. माशांमध्ये व्हिटॅमिन डी आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर असतात, म्हणून हे दोन पदार्थ एकत्र खायचे नसतात हे लक्षात ठेवा. तर मंडळी, आज आपण पाहिलं की मटणावर दूध का प्यायचं नसतं, पिल्यावर काय होतं आणि विज्ञान काय सांगतं. खरं तर असं म्हटलं जातं की तुम्ही जे खाता तेच तुम्ही आहात आणि हे अगदी बरोबर आहे. निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय खाता याकडे लक्ष द्यायला हवं. प्रत्येकाची जीवनशैली, शरीराची रचना आणि पचनशक्ती वेगळी असते आणि यावरच अवलंबून असतं काय खायचं आणि काय नाही ते. आरोग्य हीच खरी धनसंपदा आहे असं आपण म्हणतो, त्यामुळे त्यात थोडं विज्ञान आणि थोडी जागरूकता असेल तर नक्कीच फायद्याचं ठरेल. बाकी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.